नमस्कार, आज आपण सर्वांनाच आवडणारा हापूस आंब्याचा आमरस बनवतोय. आमरस बनवताना इथे आपण मिक्सरचा अजिबात वापर करणार नाही आहोत. आपण पारंपरिक पद्धतीने आमरस तयार करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आंब्याच्या पेटीतले आठ दिवसानंतर आंबे पिकलेले आहेत, त्यामुळे मी ही रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. आंब्याचा शिरा कसा बनवायचा ती देखील रेसिपी मी तुम्हाला सांगितलेली आहे. हे पहा, असे आंबे पेटीमध्ये असे थोडे डागळलेले भेटतात, परंतु हे डागळलेले आंबे नाही आहेत. त्याला जो आंब्याचा चीक असतो, आपण आंबे उतरवताना जो चीक असा पडतो देठाचा, त्याचा तो डाग आहे. यापैकी थोड्या आंब्याचा आमरस मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. हे रत्नागिरी हापूस आंबे आहेत, आमच्या गावचे आंबे आहेत, त्यामुळे पेटीत आंबे सर्व चांगलेच आहेत, एकही आंबा असा खराब मिळालेला नाही. आता आपण यापैकी थोडे आंबे धुवून आमरस तयार करणार आहोत. हे पहा, इथे मी पाच मध्यम आकाराचे आंबे घेतले आहेत. आता हे सर्व आंबे आपण पहिल्यांदा छान कापून घेऊया. अगोदर असं साल काढून मग त्याचा रस काढायचा तसं नाही आपण करणार आहोत. पहिल्यांदा आपण हे आंबे थोडे कट करून घेऊया, म्हणजे आपल्याला आमरस काढायला अगदी सोपं जाईल. हे पहा, असं दोन साईडने कट करून घ्यायचं, म्हणजे कसं आंब्याला जे कातुकडे असतात ना सालीला किंवा कोयला, ते असे आमरसामध्ये पडू नयेत यासाठी आपल्याला अशा प्रकारे आंबे पहिल्यांदा कापून घ्यायचे आहेत. हे पहा, त्यामुळे कसं इझी पडतं आमरस बनवायला. आणि आपल्याकडे कसं आपण असं साली काढून पण अगोदर मग असं पिळून घेतो हाताने आंबा, परंतु ही पद्धत बघा जास्त वेळ खाऊ नाही आहे, झटपट होते आणि आमरस अगदी पटकन तयार होतो. त्यामुळे अशा प्रकारे मी तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, आता हे सर्व आंबे आपण चिरून घेतलेले आहेत, कापून घेतलेले आहेत. एक भांडं घ्यायचं, त्यावरती हे पुरणाची आपली चाळण असते ना, त्याच्यावरती असं हे पहा फोड घ्यायची आंब्याची आणि छान घासून घ्यायची फोड. हे पहा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता या ज्या सालीला का तुकडे असतात ना, त्या बघा पूर्ण त्या जाळीवरतीच राहतात, आमरसामध्ये त्या पडत नाहीत. त्यामुळे कसा एकसारखा असा आमरस तयार होतो आणि आपल्याला मग अजून मेहनत करावी लागत नाही की असं कातुकड्या पडल्या आहेत मग असं कोणाला देताना वगैरे वाढताना आमरस. हे पहा, आणि खाताना पण ते चांगलं लागत नाही ना, अशी बाट असते ना त्याच्या पण साईडचा साल काढून मग अशी छान चाळणीवरती हे पहा घासून घेतली आहे. आपला आम आमरस पूर्ण पाच आंब्याचा काढून झालेला आहे. हे पहा, अगदी सोपी पद्धत आहे. चार पाच मिनिटात चार पाच आंब्यांचा आमरस अगदी सहज तयार होतो. असं चमच्याच्या साहाय्याने थोडा मिक्स करून घ्यायचा, म्हणजे हे पहा किती दाटसर आमरस तयार झालेला आहे. यामध्ये आपल्याला साखर घालायची अजिबात गरज नाही, इतके हे आंबे गोड आहेत, कारण हा शेवटी हापूस आंबा आहे. त्यामुळे हे पहा, सुंदर असा आमरस आपला तयार झालेला आहे. मी तुम्हाला दाखवते. हे पहा किती घट्ट असा आमरस तयार झालेला आहे.